अशोकला खात्री नव्हती, परंतु पक्का त्याच्या मनामध्ये संशय बसला होता. परंतु त्याला खात्री नव्हती की खरंच हे असं असू शकतं. परंतु त्याच संशयापोटी त्याने पुढे पाऊल टाकायला सुरुवात केली. अजयचा, अशोकचा खास जिगरी मित्र बावीस वर्ष असणारा अजय कुमार गणेश पंडित आणि नात्याने तो चुलत भाऊ. अशोक पंडित आणि अजय कुमार पंडित हे नात्याने चुलत भाऊ. अशोकला अजय कुमारवर संशय आला आणि तो संशय असा होता, कारण त्या दोघांच्याही, आता हे चुलत भाऊ म्हटल्यानंतर त्यांच्या नात्यामध्ये एक सुंदर, तरुण, सुशील आणि दिसायला हँडसम असणारी एक तरुणी होती आणि तिचं जेमतेम लग्नाचं वय झालं होतं. परंतु त्या तरुणीसोबत अजय कुमार बोलायचा, व्हॉट्सअपवरती चॅटिंग करायचा, परंतु त्यांच्यामध्ये प्रेम प्रकरण होतं का, काही संबंध होते का, हे खात्री नव्हती अशोकला. परंतु अशोकने संशय घेतला मनामध्ये आणि अजय कुमारवर संशय धरला आणि तू माझ्या नात्यातील मुलीशी बोलतोयस, माझ्या नात्यातीलच तो अं, जे काही पुढे लग्न असल, जे काही संबंध असतील ते सोडून तो फक्त तिचा गैरफायदा घेतोयस आणि तिच्याकडून फक्त तुझी वासना शांत करतोयस, हा संशय मनामध्ये धरला अशोकनं. आणि अशोकने एक प्लॅनिंग केली. त्याने त्याच्या तीन मित्रांना बोलावून घेतलं. कृष्णकुमार विजय महतो वर्मा, सचिन कुमार शंकर पासवान, रणजित कुमार यादव हे सगळे वीस ते तीस वयोगटातील तिघ जण. या तिघा जणांना बोलवलं आणि अशोकने चार लाख रुपयाची सुपारी त्या तिघा जणांना दिली अजय कुमारला संपवण्यासाठी. एवढी भयानक घटना घडली. मोशी पिंपरी चिंचवड या ठिकाणी राहणारा आरोपी अशोक पंडित याने चार लाख रुपये सुपारी दिली मित्रांना आणि अजय कुमारला संपवण्यासाठी, फक्त आणि फक्त या संशयापोटी. भारती विद्युत पोलीस या ठिकाणी या परिसरामध्ये घडलेली ही भयानक घटना. अजय कुमार पंडित जो आहे तो राहणारा साईनगर, खोपडेनगर, कात्रज या मूळ ठिकाणी राहणारा, हजारीबाग आणि त्याचं मूळ गाव आहे झारखंड, परंतु पुण्याला कामानिमित्त आले होते. कात्रजला एक आणि पिंपरी चिंचवड मूळ अं, मोशीच्या आसपास राहणार. परंतु ते नात्यातील असल्यामुळे त्यांचे कॉन्टॅक्ट होते, संबंध होते. त्याच संबंधातून त्याला संशय आला आणि त्या संशयापोटी त्याने खात्री करण्याच्या अगोदर, खरंच याचं काही रिलेशन आहे का याची खात्री करण्याच्या अगोदरच त्याने मित्रांना सुपारी दिली आणि चार लाख रुपये रक्कम थोडी नसते, चार लाख रुपये रक्कम दिली त्याला संपवण्यासाठी. या तिघा जणांनी मिळून त्याला संपवलं आणि नंतर अशोकला पोलिसांनी अटक केली. नंतर या तिघा जणांना पकडण्यात आलं आणि पुढील कारवाई सुरू झाली. ही एवढी मोठी भयानक घटना घडली ती फक्त आणि फक्त संशयापोटी. संशय असा असतो, त्या संशयामुळे अनेकांचे संसार, घर, नातेसंबंध आज उद्ध्वस्त झालेले आपण पाहतोय. या संशयापोटी अनेक घरांचे संसार, मुलं बाळ संपूर्ण काही उद्ध्वस्त होताना आपण आपल्या डोळ्याने पाहतो. या अशा धक्कादायक घटना आपल्या समोर येत असतात.
कोणत्याही संबंधामध्ये, कोणत्याही रिलेशनमध्ये आपण आपल्या डोळ्याने जे पाहतो तेच असेल किंवा आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये जे आलं तेच असेल असं नसतं. त्यामध्ये भाव वेगळा असू शकतो, संबंध वेगळा असू शकतो. परंतु संशय जर मनामध्ये, संशयाने जर घर मनामध्ये केलं तर त्याच्यापासून संपूर्ण उद्ध्वस्त होतं. आज अशोकचं स्वतःचं आयुष्य देखील उद्ध्वस्त झालं. तरुण वयामध्ये त्याला आज जेलमध्ये जावं लागलं आणि त्याच्यासोबत ज्यांनी सुपारी घेतली त्यांना देखील जेलमध्ये जावं लागलं. जीवानिशी तर अजय कुमार गेलाच, परंतु त्याला संपून हे तरी कुठे सुखी झाले, यांना देखील जेलमध्ये जावं लागलं. या भयानक घटना घडत आहेत. संबंधाच्या, अनैतिक संबंधाच्या, विनयभंगाच्या या घटनांवरून आज अनेक क्राईम, अनेक गुन्हेगारी आपल्यासमोर येत आहेत. ही मराठी क्राईम स्टोरीज रिअल. पिंपरी चिंचवड मुशी येथे राहणारा आरोपी अशोक पंडित आणि मूळ कात्रज हजारीबाग अजय कुमार पंडित या भयानक घटनेनंतर आज संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. संशयापोटी निष्पाप जीवाचा घेतलेला बळी. या मराठी क्राईम स्टोरीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्यामध्ये घडलेल्या भयानक क्राईम स्टोरीबद्दल आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवा. M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या, रिअल मराठी क्राईम स्टोरीज. धन्यवाद.